जगातले सर्व पदार्थ एका बाजूला आणि उकडीचे मोदक एका बाजूला. पांढरा शुभ्र मऊ लुसलुशीत असा उकडीचा मोदक व त्यावरती मस्त अशी तुपाची धार. आहा, खाण्यात स्वर्ग सुखच आहे. आज आहे संकष्ट चतुर्थी, तर म्हटलं चला तुमच्यासोबत गणपती बाप्पांची फेवरेट मोदकाची रेसिपी शेअर करूया. संकष्ट चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चला तर मग वेळ न घालवता पटापट रेसिपीला सुरुवात करू. मोदक बनवण्यासाठी या ठिकाणी मी घेतलेला आहे एक कप ओल्या नारळाचा चव व त्यासाठी मी नारळाच्या अर्धा म्हणजे अर्धा कप गूळ घेतलेला आहे. मोदक बनवण्यासाठी उकड बनवून घेण्यासाठी मी घेतलेली आहे एक कप तांदळाची पिठी. ही तांदळाची पिठी मी मार्केटमध्ये रेडीमेड आणलेली आहे, जी खास मोदक बनवण्यासाठी मिळते. जर तुम्हाला घरच्या घरी पिठी बनवायची असेल तर तुम्ही आंबेमोहोर किंवा इंद्रायणी तांदूळ घेऊन ते स्वच्छ धुवून एखाद्या कॉटनच्या कपड्यावरती टाकून ते छान वाळवून त्याची पिठी बनवून घेऊ शकता. मोदक बनवण्यासाठी आपण सर्वप्रथम उकड बनवून घेणार आहोत. उकड बनवण्यासाठी या ठिकाणी मी गॅसवरती एक कढई ठेवून घेतलेली आहे. आता आपण कढईमध्ये घालून घेणार आहोत अर्धा कप दूध व अर्धा कप मी पाण्याचा वापर करणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एक कप दूध वा एक कप पाणीही वापरू शकता, पण दुधामध्ये बनवलेली उकड छान पांढरी शुभ्र व मऊ लुसलुशीत बनते. एकंदरीत आपण जितकी पिठी घेतलेली आहे तितकंच आपल्याला पाणी, दूध किंवा अर्ध पाणी व अर्ध दूध असं वापरायचं आहे. आता आपल्याला या दुधाला उकळी येऊ द्यायची आहे. दूध थोडंसं गरम झालं की आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचं आहे एक चमचा साजूक तूप. या ठिकाणी आपल्या दुधाला उकळी फुटलेली आहे व मी गॅस अगदी मंद केलेला आहे. आता आपल्याला यामध्ये तांदळाची पिठी घालून घ्यायची आहे. बेसन बनवते वेळी तुम्ही जसं थोडं थोडं पीठ टाकून ते मिक्स करून घेता त्याच प्रकारे आपल्याला तांदळाची पिठी थोडी थोडी घालून ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे.
पिठी घालून घेतेवेळी आपल्याला गॅस अगदी मंद ठेवायचा आहे.
या ठिकाणी मी सर्व तांदळाची पिठी दुधामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. आता आपल्याला गॅस बंद करून यावरती झाकून पंधरा मिनिट ठेवून द्यायचं आहे. उकड छान मुरेपर्यंत आपण सारण बनवून घेऊ. सारण बनवण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम कढईमध्ये घालून घ्यायचं आहे दोन चमचे तूप. तूप छान गरम झालं की आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचे आहे एक छोटा चमचा खसखस. आपल्याला ही खसखस तुपामध्ये थोडीशी भाजून घ्यायची आहे. आता आपली खसखस थोडीशी भाजली गेलेली आहे. आता आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे ओल्या नारळाचा चव.
या ठिकाणी मी एक कप ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. आता आपण यामध्ये घालून घेणार आहोत अर्धा कप गूळ. खोबऱ्याच्या अर्धा आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गुळाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त करू शकता.
आता आपल्याला याचं एकदम छान असं सारण बनवून घ्यायचं आहे.
आता आपला गूळ पूर्णपणे वितळला गेलेला आहे. आपल्याला हे सारण यातलं पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी होईपर्यंतच परतत राहायचं आहे. जर तुम्ही खूप जास्त वेळ परतलं तर हे सारण जेव्हा तुम्ही थंड करून घ्याल हे बर्फीप्रमाणे कडक बनेल. त्यामुळे आपल्याला अगदी दोन चार मिनिटं हे परतून घ्यायचं आहे. यातला पाण्याचा अंश कमी झाला की आपल्याला गॅस बंद करून टाकायचा आहे. या ठिकाणी आपलं मोदकाचं सारण तयार झालेलं आहे. एकदम परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी त्याची बनलेली आहे. आता आपल्याला या सारणामध्ये घालून घ्यायची आहे वेलची पूड. आपल्याला वेलची पूड सर्वात शेवटी घालायची आहे, जेणेकरून वेलची पूडचा जो सुगंध आहे तो टिकून राहील. या ठिकाणी मी हाफ टीस्पून वेलची पूड घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं जायफळही घालून घेऊ शकता. आता आपल्याला ही वेलची पूड व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. या ठिकाणी आपलं एकदम टेस्टी असं मोदकाचं सारण बनून तयार आहे. आपल्याला हे एखाद्या प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचं आहे. या ठिकाणी मला मोदकाची उकड झाकून ठेवून पंधरा मिनिट झालेली आहेत. आता आपल्याला या मोदकाच्या उकडीला उघडून ती परातीमध्ये घेऊन छान मळून घ्यायची आहे. या ठिकाणी मी आपली उकड एका परातीमध्ये काढून घेतलेली आहे. आता आपल्याला या उकडीला गरम असतेवेळीच मळून घ्यायचं आहे. गरम असल्यामुळे हाताला चटके बसू शकतात, त्यामुळे सुरुवातीला आपल्याला अशा एखाद्या मॅशरनी किंवा ग्लासाच्या तळाने ही उकड छान मळून घ्यायची आहे. थंड होण्याची आपल्याला अजिबात वाट पाहायची नाही व उकड थोडीशी थंड झाल्यानंतर मग तुम्ही ही हाताने मळून घेऊ शकता. आता आपली उकड छान थंड झालेली आहे. आता आपल्याला ही छान मळून घ्यायची आहे. हाताला थोडंसं पाणी लावून आपल्याला ही मळून घ्यायची आहे. आपल्याला पाच ते सात मिनिट ही उकड छान मळून घ्यायची आहे व हिचा एकदम छान असा गोळा बनवून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी आपली उकड एकदम छान मळून घेतलेली आहे. आता आपल्याला यातली थोडीशी उकड घेऊन तिचा छान गोळा बनवून घ्यायचा आहे. जर अशा प्रकारे गोळा बनवल्यानंतर त्याला भेगा जात नसतील तर समजून जायचं आपली एकदम परफेक्ट अशी उकड बनलेली आहे. आता आपण मोदक बनवून घेऊ. मोदक बनवण्यासाठी या ठिकाणी मी एक लाटी घेतलेली आहे. आता आपल्याला याची छोटी पारी लाटून घ्यायची आहे. मी या ठिकाणी बेलण्याच्या साहाय्याने ही पारी लाटून घेत आहे. तुम्ही हातावरतीही ही बनवून घेऊ शकता. ठिकाणी माझी पारी लाटून झालेली आहे. आता आपण याचा मोदक बनवून घेऊ. आपल्याला अंगठा व त्याच्या बाजूचं बोट वापरून या पाकळ्या बनवून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पाकळ्या बनवून घेऊ शकता. तुम्हाला अंगठ्याच्या साहाय्याने दाबून या सर्व पाकळ्या बनवून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी मी मोदकाला पाकळ्या बनवून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी सारण घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला या मोदकाच्या सर्व पाकळ्या एका साईडला झोकून मोदक बंद करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला गोल गोल फिरवत या पाकळ्या एका साईडला करून घ्यायच्या आहेत व हा मोदक अगदी छान बंद करून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपला एकदम सुबक असा मोदक बनून तयार झालेला आहे. या ठिकाणी मी सर्व मोदक बनवून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे मोदक वाफवून घ्यायचे आहेत. मोदक वाफवून घेण्यासाठी मी या ठिकाणी एक चाळणी घेतलेली आहे व मी तिला तूप लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला या पाण्यामध्ये मोदक बुडवून ते चाळणीमध्ये ठेवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मोदक ठेवून घेतल्यामुळे आपले मोदक चाळणीला चिटकत नाहीत. शिवाय त्या पाण्याची वाफ झाल्यामुळे आपले मोदक एकदम छान उकडतात. अशाच प्रकारे आपल्याला सर्व मोदक चाळणीमध्ये ठेवून घ्यायचे आहेत. मोदक चाळणीमध्ये ठेवतेवेळी आपल्याला दोन मोदकामध्ये थोडासा अंतर ठेवायचा आहे. जर तुम्ही मोदक एकमेकांना चिटकून ठेवला, जेव्हा उकडल्यानंतर तुम्ही मोदक काढायला जाल, मोदक एकमेकाला चिटकून बसलेले असतील व तुम्ही सेपरेट करायला गेला तर ते तुटतील. या ठिकाणी मी सर्व मोदक चाळणीमध्ये ठेवून घेतलेले आहेत. आता आपण यावरती केसराच्या काड्या लावून घेणार आहोत. आपल्याला एक एक केसराची काडी घेऊन ती पाण्यात बुडवून मोदकावरती लावून घ्यायची आहे. या ठिकाणी मी सर्व मोदकावरती केसराच्या काड्या लावून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला हे मोदक स्टीम करून घ्यायचे आहेत. मोदक उकडून घेण्यासाठी या ठिकाणी मी कढईमध्ये पाणी उकळत ठेवलेलं होतं. आपल्याला यावरती मोदकाची चाळणी ठेवून त्यावरती झाकून मोदक उकडून घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी दहा मिनिट मोदक वाफवून घेतलेले आहेत. आपल्याला जास्त वेळ मोदक वाफवून घ्यायचे नाहीत. जर तुम्ही जास्त वेळ मोदक वाफवून घेतले तर ते चिवट बनतील. आपल्याला आता हे थोडेसे थंड करून घ्यायचे आहेत. चाळणी थोडीशी थंड झाल्यानंतरच आपल्याला हे मोदक चाळणीमधनं बाहेर करायचे आहेत. जर तुम्ही गरम असतेवेळी मोदक काढण्याचा प्रयत्न केला तर ते चाळणीला चिटकून तुटू शकतात. या ठिकाणी आपले एकदम सुबक असे उकडीचे मोदक बनून तयार झालेले आहेत. मी सांगितलेलं प्रमाण व स्टेप्स वापरून जर तुम्ही मोदक बनवले तर ते एकदम परफेक्टच बनतील. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.